श्रोते हो नमस्कार. आजच्या वृत्तविशेष कार्यक्रमात आपलं स्वागत. श्रोते हो, भारतीय अर्थव्यवस्थेसाठी एक अत्यंत महत्त्वपूर्ण निर्णय गेल्या आठवड्यात केंद्रीय मंत्रिमंडळाने घेतला. देशातील निर्यातीला चालना देण्यासाठी 25,006 कोटी रुपयांच्या एका महत्त्वाकांक्षी निर्यात प्रोत्साहन मोहिमेला मंजुरी देण्यात आली. जागतिक स्तरावर भारताच्या व्यापाराला अधिक स्पर्धात्मक बनवण्याच्या दिशेनं टाकलेलं हे एक महत्त्वाचं आणि निर्णायक पाऊल आहे. आजच्या वृत्तविशेषमध्ये याच योजनेची उद्दिष्टं, तिचं स्वरूप आणि तिचा भारतीय अर्थव्यवस्थेवर होणारा सकारात्मक परिणाम याबद्दल सविस्तर माहिती घेणार आहोत. निर्यात प्रोत्साहन योजनेत समकालीन व्यापाराच्या गरजांशी सुसंगत व्याज समतुल्यता योजना आणि बाजारपेठेत प्रवेश करणाऱ्या निर्यातदारांसाठी विशेष उपक्रम यासारख्या प्रमुख निर्यात सहाय्यक योजनांचा समावेश आहे. भारतीय निर्यातीतल्या अडथळ्यांवर थेट उपाययोजना करण्याच्या उद्देशाने या मोहिमेची रचना करण्यात आली आहे. श्रोते हो, निर्यात प्रोत्साहन योजनेचं स्वरूप नेमकं कशा प्रकारचं आहे याविषयी सांगत आहेत उद्योजक आणि अर्थतज्ज्ञ अमित बागवे.
आपल्या देशातील व्यापारवाढीसाठी आणि विशेषतः लघु मध्यम उद्योगांसाठी एक महत्त्वाचा पुढाकार घेण्यात आला आहे. Export प्रमोशन मिशन म्हणजेच निर्यात प्रोत्साहन मोहीम. भारत सरकारने या मोहिमेला जवळपास 25,000 कोटी रुपये इतका निधी ठरवला आहे. हे पुढील 6 वर्षांसाठी म्हणजेच वित्तीय वर्ष 2025-26 ते 30-31 पर्यंत लागू होणार आहे. याचा मुख्य उद्देश म्हणजे भारतातील निर्यात करणाऱ्या उद्योगांना, विशेषतः लघु आणि मध्यम म्हणजे ज्याला आपण MSME म्हणतो त्यांच्यासाठी, जे पहिल्यांदा निर्यात करणार आहेत अशा व्यावसायिकांसाठी आणि ज्यांचे व्यवसाय कामगार प्रधान आहेत अशा उद्योगांसाठी जागतिक बाजारात अधिक स्पर्धात्मक त्यांना बनवण्यासाठी ही योजना आणलेली आहे. जर आपण बघितलं तर आपला देश जो आहे तो जागतिक व्यापाराच्या प्रवाहात वेगाने पुढे जातोय, परंतु त्यात अनेक अडचणीसुद्धा आहेत. जसं की निर्यातीसाठी पुरेसा व परवडणारा कर्जनिर्मित वित्तपुरवठा नाही आहे, आंतरराष्ट्रीय मानकं असतात, प्रमाणीकरणं असतात, पॅकेजिंग असते, ब्रँडिंग असते, त्यासाठी खर्च असतो, त्या किंवा त्या गोष्टींवर अडचणी निर्माण होतात, तर त्या सगळ्या दूर करण्यासाठी ही योजना आणलेली आहे. जसं की काही ठिकाणी अंतर्गत भागातून म्हणजे रुरल जे गावं असतात तिथून निर्यात वाढवण्यासाठी जास्तीत जास्त संधी कशी निर्माण करता येईल त्यासाठी याचा विचार करण्यात आला आहे. लॉजिस्टिक आहे, वाहतुकीचा त्रास आहे, तो दूर करण्यासाठी याचा उपयोग होणार आहे. यामुळे सरकारने याबाबत एक एकसंध डिजिटल आणि लवचिक यंत्रणा तयार केली आहे. आता ही मोहीम जी आहे ती दोन उपयोजनांद्वारे काम करणार आहे. पहिली योजना आहे ती निर्यात प्रोत्साहन ह्याच्यामध्ये काय आर्थिक सहाय्य आणि वित्त पुरवठा केला जाणार आहे. उदाहरणार्थ व्याज अनुदान दिलं जाणार आहे, निर्यात घटकीकरण केलं जाणार आहे, तारण हमी द्यावी लागणार आहे ती दिली जाणार आहे. ई कॉमर्स जे करतात त्या निर्यातदारांसाठी क्रेडिट कार्ड सुविधा आणि नवीन बाजारपेठांसाठी विविधीकरणासाठी कर्जवाढीचा आधारसुद्धा त्यांना मिळणार आहे. आणि दुसरी योजना आहे निर्यात दिशा. ह्याच्यामध्ये काय असणार आहे की आर्थिक नसलेले पण महत्त्वाचे सहाय्य याच्यामध्ये देण्यात येणार आहे, जसं की निर्यातीची गुणवत्ता व अनुपालन, आंतरराष्ट्रीय ब्रँडिंग, पॅकेजिंग, विविध ठिकाणी होणारे व्यापार मेळे, एक्झिबिशन जे होतात ते, निर्यात भंडारण, लॉजिस्टिक, आंतरदेशीय वाहतूक प्रतिपूर्ती आणि क्षमता निर्मिती या सगळ्यासाठी याचा उपयोग होणार आहे. आता याला कोणत्या उद्योगांना या माध्यमातून प्राधान्य मिळणार आहे? विशेषतः ती क्षेत्रे ज्यांना जागतिक स्पर्धा जास्त आहे आणि जी कामगार प्रधान जे मगाशी आपण म्हटलेले आहे त्यांना या मोहिमेद्वारे मदत मिळणार आहे. उदाहरणार्थ कुठली क्षेत्र आहेत? वस्त्रोद्योग आहे, चामड्या आणि पादत्राण आहे, रत्ने आणि दागिने आहे, अभियांत्रिकी वस्तू आहेत आणि सागरी उत्पादन आहेत. यांना या माध्यमातून नक्कीच जास्त फायदा मिळणार आहे. तसंच लघु मध्यम उद्योगांना किफायतशीर दराने व्यापारासाठी वित्त सहाय्यानं आता मिळणं शक्य होणार आहे. निर्यातीसाठी आवश्यक प्रमाणपत्र जी लागतात ती मिळणार आहे, त्यांचं गुणवत्ता सुधारण्यासाठी मदत मिळणार आहे, ब्रँड निर्माण व्हायला त्यांना फायदा होईल याच्यातून. भारतीय उत्पादनांना नवीन बाजारपेठ याच्यामुळे मिळायला सोपं होईल. विशेषतः परंपरागत नसलेल्या जिल्ह्यांमधून निर्यात वाढण्याची संधी आहे. बऱ्याच ठिकाणाहून आज भारतातून निर्यात होते, पण असे पण बऱ्याच ठिकाणी आहेत, अशा बऱ्याच चांगल्या चांगल्या वस्तू आहेत की ज्या तिथून बाहेर जात नाहीत, निर्यात होत नाहीत, तर त्यांना सुद्धा याच्यातून खूप फायदा मिळण्याची शक्यता आहे. उत्पादन आहे, लॉजिस्टिक आणि सेवा क्षेत्र याच्यामध्ये काय होईल, त्यामुळे जास्तीत जास्त रोजगार निर्माण होईल, कारण नवीन नवीन वस्तू किंवा नवीन नवीन सेवा आपण Export करू शकणार आहोत, तर जास्तीत जास्त नवीन रोजगार निर्मिती होऊ शकते.
श्रोते हो, या केंद्र सरकारच्या यापूर्वीच्या निर्यातविषयक योजनांचं सुसूत्रीकरण हा या निर्यात प्रोत्साहन मोहिमेचा एक महत्त्वाचा उद्देश. याविषयी सांगताना बागवे म्हणाले,
भारतामध्ये निर्यातीसाठी आधीसुद्धा बऱ्याच योजना होत्या, जसे की इंटरेस्ट इक्वलायझेशन स्कीम, निर्यातदारांना कमी व्याजदरात कर्ज मिळायचं, Trade infrastructure for export scheme, निर्यातीसाठी पायाभूत सुविधा तयार केल्या जायच्या, मार्केट ॲक्सेस इनिशिएटिव्ह माई ज्याला म्हणतो, विदेशात जी प्रदर्शनं भरतात म्हणजेच एक्झिबिशन भरतात किंवा नवीन मार्केट ॲक्सेससाठी मदत होती, निर्यात बंधू, प्रथमच निर्यात करणाऱ्यांसाठी प्रशिक्षण दिलं जातं, RODTEL आणि RoSCTL निर्यातदारांना कर व शुल्क परतावा मिळत होता. या योजनांची कामं सगळी चांगली आहेत, पण एक समस्या काय होती, त्या सगळ्या वेगवेगळ्या मंत्रालयात, वेगवेगळ्या पोर्टलवरती आणि किचकट होत्या, गुंतागुंतीच्या सगळ्या गोष्टी होत्या की मी कसं शोधू, मी एक एक्सपोर्टर आहे तर मला ह्या सगळ्या गोष्टी कशा मिळतील, तर वेगवेगळ्या ठिकाणी ते शोधत बसायला लागायचं, मग डॉक्युमेंटेशन आलं, कागदोपत्री व्यवहार होता सगळा. पण आता काय झालंय, लघु उद्योगांना त्यातून कोणती मदत मिळणार आहे की या सगळ्या विखुरलेल्या योजनांना आता एकत्र करण्यात आलेलं आहे आणि त्यात नवीन तरतुदी घालून सरकारने त्या तयार केलेल्या आहेत. आता हे निर्यात प्रोत्साहन मोहीमचा फायदा काय की पूर्णपणे एकीकृत झालेला आहे, एका ठिकाणी एका छत्रीखाली सगळं मिळतंय, वन सिंगल विंडो ज्याला म्हणतो त्या प्रकारे मिळणार आहे. त्या व्यतिरिक्त डिजिटल झालेलं टोटली. आता कुठल्याही कागदोपत्री व्यवहार करण्यापेक्षा ऑनलाईन तुम्ही त्या गोष्टी सोप्या प्रक्रियेद्वारे करू शकता. आणि याचा फायदा काय होणार आहे ऑनलाईन झाल्यामुळे की आता ते मोजता येणार आहे काय नक्की घडलेलं आहे, किती जणांनी अप्लाय केलं आहे, किती जणांना त्याचा फायदा मिळाला आहे, किती प्रकारचा माल Export झाला आहे किंवा सेवा Export झाले, हे आता प्रॉपरली मोजता येणार आहे. तर त्याच्यातून पुढच्या अजून योजना ठरवता यायला मदत होणार आहे.
बागवे यांनी देशाच्या व्यापार क्षेत्रासाठी या मोहिमेचं महत्त्व अधोरेखित केलं.
MSME जे आहेत, छोटे उद्योजक आहेत, लघु उद्योजक आहेत, त्यांच्यासाठी खूप फायद्याचं होणार आहे. त्यांच्या इथे रोजगार वाढणार आहे, त्यांचं प्रोडक्शन वाढेल, त्यांचं सेल्स वाढेल. त्यामुळे MSME क्षेत्र जे आहे ते मजबूत होईल. उत्पादन आणि लॉजिस्टिकमध्ये सुद्धा रोजगार वाढेल. याच्यामुळे मेक इन इंडियाची स्कीम आपण चालवतोय आणि ब्रँड इंडिया जो आहे ते दोन्ही चांगल्या प्रकारे पुढे जातील. भारताची निर्यात क्षमता जी आहे जागतिक स्तरावर ती कॉम्पिटेटिव्ह होईल की भारतसुद्धा चांगल्या प्रकारे देशात Export करतो हे जगासमोर येईल. आपल्याकडे इम्पोर्ट खूप जास्त करतो आपण, पण आता आपण काय करणार आहोत, Export करायला सुरुवात करू. आपला Export वाढण्याची शक्यता आहे, म्हणजे Export आपण आधीपासून करतोय, पण वेगवेगळ्या नवीन नवीन गोष्टी, नवीन नवीन वस्तू, नवीन नवीन सेवा आपण बाहेर पाठवणार आहोत. तर त्याच्यामुळे आपण जास्तीत जास्त चांगल्या प्रकारे जगाला दाखवू शकतो की भारतसुद्धा एक निर्यात करणारा देश आहे. याच्यामुळे काय झालं आता ह्या योजनेमुळे की जुन्या योजनांची ताकद ऑलरेडी आहे आणि नव्या बदलांची शक्ती त्याला मिळणार आहे. यातून तयार झालेली ही निर्यात प्रोत्साहन मोहीम म्हणजेच भारतीय उद्योगांना जागतिक बाजारात उभं करण्याचं मोठं पाऊल आहे असं मला वाटतं.
परराष्ट्र व्यापार महासंचालनालय यामध्ये अंमलबजावणी संस्था म्हणून कार्य करेल. अर्ज करण्यापासून ते वितरणापर्यंत सर्व प्रक्रिया विद्यमान व्यापार प्रणालीशी समन्वय साधून तयार केलेल्या एका समर्पित डिजिटल पोर्टलच्या माध्यमातून केल्या जातील. श्रोते हो, केंद्र सरकारच्या या निर्यात मोहिमेमुळे उद्योगांना चालना मिळेल आणि त्यातून रोजगार वाढेल असा विश्वास MAHARASHTRA चेंबर ऑफ कॉमर्सचे अध्यक्ष रवींद्र माणगावे यांनी व्यक्त केला.
आजच्या गव्हर्नमेंटने जी EPM जो धोरण ठरवलेलं आहे याच्यामुळे नवीन निर्यात धोरण, याच्यामुळे देशातल्या सूक्ष्म मध्यम लघु उद्योगाला खूप मोठी चालना मिळणार आहे. याच्या माध्यमातून सगळ्याच क्षेत्रातल्या, मग ते शेतीमाल प्रक्रिया असेल, औषध निर्मिती असेल किंवा विविध प्रोडक्शन जे आहे, ह्या प्रोडक्शनला जागतिक बाजारपेठ याच्यामुळे खुली होणार आहे आणि याच्या माध्यमातून परदेशी निर्यातीला प्रोत्साहन देण्यासाठी गव्हर्नमेंटने एका विशेष पॅकेजची तरतूद केल्यामुळं Export खूप मोठ्या प्रमाणात वाढून देशामध्ये एक चांगलं नवचैतन्य याच्यामुळे निर्माण होईल. आज आपण मोठ्या प्रमाणामध्ये आपलं डोमेस्टिक मार्केटच, आत्ताचा जो काही लघु उद्योजक आहे तो डोमेस्टिक मार्केट डोळ्यासमोर ठेवून सध्या आपलं उत्पादन करतो. पण ज्यावेळेला तुम्हाला जागतिक बाजारपेठ पूर्ण उपलब्ध होते त्यावेळेला तुमची मागणी वाढते, पर्यायानं उत्पादनाचं प्रमाण वाढतं आणि उत्पादन वाढल्यामुळे अर्थव्यवस्थेला एक प्रकारे पूर्ण अर्थव्यवस्थेमध्ये एक प्रकारचं वातावरण, आर्थिक स्थैर्य येतं, आर्थिक चलन मोठ्या प्रमाणात बाजारपेठेत घुमतं, सगळीकडे हे होतं. त्याचा नक्कीच फायदा मग तो ग्रामीण रोजगार वाढण्यामध्ये होतो, कुशल अकुशल रोजगार वाढण्यामध्ये होतो, महिला रोजगारांना संधी मिळते, तंत्रज्ञान कौशल विकास वाढण्यामध्ये त्याची होते. विदेशी चलन आपल्याला परकीय चलन मोठ्या प्रमाणात आल्यामुळं आपल्या ओव्हरऑल GDP मध्ये पण त्याची वाढ होते.
ही मोहीम निर्यातदारांसाठी कशी प्रोत्साहक ठरू शकेल हे सांगताना माणगावे म्हणाले,
गव्हर्नमेंटनी जे धोरण ठरवलेलं आहे निर्यात धोरण, याच्यामध्ये व्याजामध्ये ते सवलत देत आहेत. म्हणजे जर एखादा व्यक्ती उत्पादक असेल तर जो कर्ज काढतोय तर त्याच्यामध्ये जर Export साठी तो काही करत असेल तर त्याला व्याजामध्ये सवलत आहे, वेगवेगळ्या करामध्ये सवलत या माध्यमातून मिळते. एक 2030 पर्यंतच्या एक धोरण गव्हर्नमेंटनी ठरवलेलं आहे ज्याच्यामध्ये त्याला सगळ्या प्रकारच्या सवलती Export साठी मिळणार आहेत. तर याच्यामुळं मगाशी मी जसं म्हणालो तर सगळ्याच सेक्टरमध्ये त्याचा नक्कीच फायदा होणार आणि ह्या सवलती ज्या आहेत याच्यामुळे जवळजवळ 25,060 कोटी रुपये खर्चास निर्यात प्रोत्साहन आपण गव्हर्नमेंटनी ह्या आत्ताचे जे निर्यात धोरण आहे याच्यामध्ये ठरवलेलं आहे.
युरोप किंवा आफ्रिकेसारख्या आंतरराष्ट्रीय बाजारपेठांमध्ये कोणत्या उत्पादनांच्या निर्यातीला वाव आहे याविषयी माणगावे यांनी माहिती दिली.
युरोप आणि आफ्रिका ह्या सगळ्यात आपल्याकडे औषध निर्मिती जी आहे, औषध विक्रीमध्ये याचा नक्की आपल्याला फायदा होईल, गारमेंट इंडस्ट्रीमध्ये याचा फायदा होईल, शेतीमाल प्रक्रियामध्ये याचा फायदा होईल आपल्याला Export साठी मोठ्या प्रमाणात. शेती ह्या देशाचा तुम्हाला माहित आहे की आपल्यात मॅक्झिमम लोक शेती करणारे आहेत किंवा शेतीवरती आधारित आहेत, तर शेतीमाल प्रक्रियाला जर चालना मिळाली तर ओव्हरऑल आर्थिक स्थैर्य किंवा आर्थिक विकास होण्यामध्ये फायदा होईल, कारण ते ग्रामीण भागापर्यंत ह्या निर्यात धोरणाचा फायदा अंतिम ग्रामीण भागापर्यंत शेवटच्या घटकापर्यंत त्याचा फायदा होणार आहे. त्याचा
निर्यात प्रोत्साहन योजनेअंतर्गत जागतिक शुल्क वाढीमुळे प्रभावित झालेल्या कापड, चामडं, रत्न आणि दागिने, अभियांत्रिकी वस्तू आणि सागरी उत्पादनं यासारख्या क्षेत्रांना प्राधान्यक्रमानं पाठबळ पुरवण्यात येणार आहे. या प्रयत्नांमुळे निर्यातीचा ओघ कायम राखता येईल, तसंच रोजगारांना संरक्षण मिळेल आणि निर्यातीसाठी नवीन भौगोलिक क्षेत्रांच्या विस्ताराला पाठिंबा मिळेल. श्रोते हो, निर्यात प्रोत्साहन मोहिमेमुळे निर्यातदारांसाठी जागतिक बाजारपेठेचं आकाश खुलं होणार आहे. त्यामुळे उद्योजकांनी आपली दृष्टी व्यापक करून या विशाल बाजारपेठेवर लक्ष केंद्रित करावं असं आवाहन माणगावे यांनी केलं.
व्यापाऱ्यांनी किंवा उद्योजकांनी भारत हे फक्त एकच आपलं मार्केट न शोधता जग हे जागतिक बाजारपेठेमध्ये आता बाहेर पडलं पाहिजे. चीन जसं संपूर्ण विश्व व्यापून टाकलेलं आहे तसं भारतातल्या ह्या उद्योजकांनी सगळ्या विश्वामध्ये आपला आता प्रसार करायला हरकत नाही, कारण सरकार आपल्या बरोबर आहे. निर्यात धोरण एवढं चांगलं सरकारने ठरवलेलं आहे, जवळजवळ आज 25,000 कोटीचा एवढा मोठा तरतूद आपल्यासाठी केलेली आहे आणि 2025-26 ते 2030-31 पर्यंत एक आर्थिक वर्ष सरकारने यासाठी नियोजित केलंय. तर संपूर्ण जगामध्ये आज आपली बाजारपेठ आपली खुली करून उद्योजकांनी उत्पादन क्षमता मोठ्या प्रमाणात वाढवावी, कारण जगामध्ये चीन आणि भारत हे मॅन्युफॅक्चरिंगचं हब आहे. तर मॅन्युफॅक्चरिंग जेवढ्या मोठ्या प्रमाणात, कारण आपल्याकडे मनुष्यबळ मोठ्या प्रमाणात असल्यामुळं उद्योजकांना तो फायदा मोठ्या प्रमाणात आहे. मॅन पॉवर प्रोडक्शनसाठी आहे, जमीन आहे आपल्याकडे, आणि सरकार जर आपल्या पाठीशी असं निर्यात धोरणाच्या माध्यमातून जर राहत असेल तर जग आता आपलं मार्केट करावं, जगाकडे आपला एक ग्राहक म्हणून बघावं असं मला वाटतं.
श्रोते हो, केंद्र सरकारची निर्यात प्रोत्साहन मोहीम हे भारताला जागतिक व्यापार परिदृश्यात केंद्रस्थानी आणण्यासाठी उचललेलं एक महत्त्वपूर्ण पाऊल आहे. यामुळे फक्त निर्यातदारांनाच नाही तर देशभरातल्या कोट्यवधी कामगारांना आणि अप्रत्यक्षपणे संपूर्ण भारतीय अर्थव्यवस्थेलाच पाठबळ मिळणार आहे. श्रोते हो, आपला वृत्तविशेष हा कार्यक्रम आपण न्यूज ऑन AIR या ॲपवरही लाईव्ह ऐकू शकता. याशिवाय आमच्या Mumbai AIR News या यूट्यूब वाहिनीवर कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. याबरोबरच आजचा वृत्तविशेष कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. संपादन आणि सादरकर्त्या भावना गोखले, प्रसारण सहाय्य गुरुनाथ तेरवणकर, लेखन आणि समन्वय निखिलेश चित्रे, निवेदन श्रद्धा मुखेडकर.